नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनच्या बाजार भावाची परिस्थिती, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम आता मे महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, या परिणामानंतर सोयाबीनचा बाजारभाव मे महिन्यात किती बदलणार, आणि असा कोणता तो बाजारभाव असणार आहे की ज्या भावावर मे महिन्यात आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. तर या प्रश्नाच्या उत्तराची सुरुवात करूयात. प्रथम बघा आंतरराष्ट्रीय बाजार. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी सातत्यानं साडे अकरा डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास दिसत आहे. जाणकारांच्या मते मे महिन्यात सोयाबीनच्या बाजारभाव पातळीत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुधारणा होऊन बाजारभाव हा साडेबारा डॉलर प्रतिबुशेल्स पर्यंत या ठिकाणी पोहोचू शकतो. आता ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणं याचा अर्थ काय मित्रांनो, की देशामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव सुधारणार, सोबतच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभाव पातळीला आणखीन एक आधार मिळणार, तो म्हणजे सोयाबीन विक्रीचा. कारण देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा कमी आहे आणि सोयाबीनची विक्री दिवसेंदिवस घटत आहे. जी सोयाबीनची विक्री ही सध्या आपल्याला सव्वा लाख क्विंटलच्या आसपास दिसत आहे, हीच सोयाबीनची विक्री आपल्याला मे महिना संपता संपता एक लाख क्विंटलच्या आसपास येताना दिसणार आहे आणि यामुळं आपल्याला मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसेल आणि यामुळे सोयाबीनचा बाजारभाव सध्या चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे सहाशे दरम्यान आहे ना, हा सुधारून तुम्हाला चार हजार तीनशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान या ठिकाणी दिसणार आहे. आता अशा परिस्थितीमध्ये मग मे महिन्यात कोणत्या भावावर सोयाबीनची विक्री करावी? बघा, चार हजार सहाशेच्या भावावर पन्नास टक्के विक्री करा, चार हजार आठशेच्या भाव उर्वरित पन्नास टक्के विक्री करा. कारण भविष्यामध्ये सोयाबीनच्या भावात काही अलीकडच्या काळात प्रचंड तेजी येणार नाही. शिवाय जून महिन्यात आपल्याला खता बियाण्याची आवश्यकता असते, त्यामुळे सोयाबीनची विक्री केल्याशिवाय गत्यंतर नाही, हे व्यापाऱ्यांना माहिती आहे. म्हणून जून महिन्यात सोयाबीनचा भाव शंभर टक्के कोसळणार आहे. म्हणून आपण या पद्धतीने सोयाबीनची विक्री केली तर आपलं होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.